या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता गाळा नंबर आठ, महालक्ष्मी मंदिरजवळ, बोंबडाल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क अंबादास, मोबाईल नंबर आठ सहा दोन सहा शून्य सहा तीन सात पाच दोन, श्रीनिवास नऊ सात सहा सात तीन तीन एक चार तीन दोन, सिद्धू नऊ सहा तीन सात आठ सात नऊ एक चार आठ.
गेल्या चोपन्न वर्षापासून जेमिनी सांस्कृतिक व क्रीडा बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या नवरात्र महोत्सवाच्या वतीने महाप्रसादाची अखंड सेवा. हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेऊन दिला तृप्तीचा ढेकर. सोलापूर शहरातील भवानीपेठ घोंगडे वस्ती परिसरातील जेमिनी नवरात्र महोत्सवाच्या वतीनं कोजागिरी पौर्णिमेनिमित्त भव्य महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. मंडळाचे यंदाचे चोपन्नावे वर्ष आहे. आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदेचा गजर करीत तुळजापूरला पायी चालत जाणाऱ्या भाविकांच्या परतीच्या मार्गावर कोजागिरी पौर्णिमानिमित्त महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या महाप्रसादाचे शुभारंभ सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, पोलीस आयुक्त एम राजकुमार आणि सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, भाजपाचे ज्येष्ठ नेते, सोलापूर महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते तथा विरोधी पक्ष नेते मंडळाचे आधारस्तंभ सुरेश अण्णा पाटील, शशिकांत थोरात यांच्या हस्ते जेमिनी मातेचे विधिवत पूजन होऊन शुभारंभ करण्यात आले. याप्रसंगी भाजपाचे मंडल अध्यक्ष अक्षय अंजिखाने, भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चा अध्यक्ष विजय कोलते, बसवराज जाटकल, बंडप्पा डोळे, लिंगप्पा पुजारी, शरणप्पा डोळे, नरसप्पा मंदकल, सिद्धरामय्या पुराणिक, अप्पू उळागुडे, गंगाराम डोळे, विनायक पाटील, बसलिंगप्पा कर्ली, यशवंत पुराणिक, युवा नेते बिपिन पाटील, उत्सव अध्यक्ष प्रवीण डोळे, माजी अध्यक्ष पवन तगारे, विजय कोळी, नवीन गोटीमुकुल, सिद्धराम मंदकल, राहुल संकारम, मल्लू कोळी, प्रवीण कॅरमकोंडा, कुमार शिरसगीकर, संतोष कोळी, संतोष कर्ली, विशाल हलसंगी, दीपक कर्ली, रवी मंदकल, सचिन मेत्रस यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी आणि जेमिनी मातेचे भक्तगणांच्या उपस्थितीत करण्यात आले. कोजागिरी पौर्णिमेनिमित्त जेमिनी मातेची पहाटे महारुद्राभिषेक, होमावन, महाआरती मोठ्या भक्तिभावात संपन्न झाले. दुपारी बारा वाजता पोलीस आयुक्त आणि महापालिका आयुक्त, अतिरिक्त आयुक्त यांच्या हस्ते जेमिनी देवीची महाआरती होऊन हजारो भाविकांसाठी महाप्रसाद कार्यक्रमाचे शुभारंभ या प्रसंगी करण्यात आले. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांचे स्वागत व सत्कार युवा नेते बिपिन पाटील आणि उत्सवाध्यक्ष प्रवीण डोळे व पवन तगारे यांनी केले. तसेच सायंकाळी कोजागिरी पौर्णिमेनिमित्त प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील दीपोत्सव कार्यक्रम मोठ्या भक्तिभावात संपन्न झाला. यावेळी एकशे आठ शब्रश्री वीर महांत शिवाचार्य चिण चिणमगिरी आप्पाजी चौडापूर यांच्या शुभहस्ते देवीच्या देवीची महाआरती व दीपोत्सव संपन्न झाले. गेल्या चोपन्न वर्षापासून जेमिनी सांस्कृतिक नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीने शारदीय नवरात्र महोत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न होत असते. यंदाच्या वर्षी देखील नवरात्रोत्सव मोठ्या भक्तिभावात संपन्न झाल्याचे यावेळी मंडळाचे आधारस्तंभ भाजपाचे ज्येष्ठ नेते सुरेश पाटील यांनी सांगितले. गेल्या चोपन्न वर्षापासून जेमिनी सांस्कृतिक नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीनं शारदीय नवरात्र महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. शारदीय नवरात्र महोत्सवाच्या निमित्ताने हजारो भाविकांसाठी महाप्रसादाचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात येतो. या महाप्रसादाला देखील येथील भवानीपेठ, घोंगडे वस्ती तसेच या परिसरातील पंचक्रोशीतील भाविक सहभागी होत असतात आणि महाप्रसादाचा लाभ घेत असतात. याचा आनंद देखील आम्हाला होत आहे, असे यावेळी मंडळाचे आधारस्तंभ सुरेश पाटील म्हणाले. कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, महाराष्ट्रासह लाखो भाविक सोल आन सोलापूर मार्गे तुळजापूरला आई तुळजाभवानीच्या दर्शनासाठी अनवाणी पायी चालत जात असतात. या भक्तांना अस्सल सोलापुरी खाद्याची मेजवानी देण्याचा जेमिनी सांस्कृतिक मंडळाचा हा छोटासा प्रयत्न देखील असल्याचा यावेळी सुरेश पाटील म्हणाले. सदर महाप्रसाद कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जेमिनी सांस्कृतिक नवरात्र महोत्सवाच्या पदाधिकारी आणि देवी भक्तांनी परिश्रम घेतले. कोजागिरी पौर्णिमेनिमित्त सर्व रा सर्व रात्री माता, बंधू भगिनी, पदाधिकारी व ट्रस्टी, स सभासद या दीपोत्सवासाठी आलेल्या सर्व देवी भक्तगणांना देवीचे प्रसाद म्हणून दूध वाटप करण्यात आले. दर्शन रेडीमेड घेऊन आले आहेत दिवाळी निमित्त धमाका ऑफर. आपल्या संपूर्ण फॅमिलीची खरेदी आता एकाच ठिकाणी, तेही दर्शन रेडीमेडमध्ये. दसरा दिवाळी धमाका ऑफर. ट्राउझर फॉर्मल तीन पॅन्ट फक्त नऊशे नव्याण्णव रुपयेमध्ये. चेक स्ट्राईप प्रिंटेड तीन शर्ट नऊशे नव्याण्णव रुपयेमध्ये. तीन ब्रँडेड जीन्स फक्त अकराशे नव्याण्णव रुपयेमध्ये. मेन्स तीन टी शर्ट चारशे नव्याण्णव रुपयेमध्ये. किड्स शेरवानी इंडो वेस्टर्न फक्त तीनशे नव्याण्णव रुपयेमध्ये. रेग्युलर किड्स तीन टी शर्ट एकशे एकोणपन्नास रुपयेमध्ये. किड्स टी शर्ट तीन नग दोनशे नव्याण्णव रुपयेमध्ये आणि किड्स जीन्स दोन नग चारशे नव्याण्णव रुपये. हे सर्व ऑफर फक्त आणि फक्त दर्शन रेडीमेडमध्ये उपलब्ध. या आमच्यासह खरेदीचा आनंद लुटा. आमच्या येथे kids wear, men's wear, ladies wear, special kurta pyjama, special पांढरा शर्ट, शेरवानी, जोधपुरी योग्य दरात उपलब्ध. एकदा अवश्य भेट द्या आणि खरेदी करा. पत्ता सी दहा दोन तेवीस, नेताजी औद्योगिक सोसायटी, अक्कलकोट रोड, जुना पोलीस चौकीच्या बाजूच्या बोळात, M I D C, Solapur. Mobile number एक्क्याण्णव पंच्याहत्तर शून्य आठ एकोणपन्नास तेवीस किंवा शहाण्णव शून्य चार सतरा चौऱ्याहत्तर नव्याण्णव. आजच भेट द्या.